राकेश मोदी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साधेपणाने साजरा. ठाण्यातील समाजकारणामध्ये आदरपूर्वक नाव असलेले राकेश मोदी यांचा मंगळवारी 4 तारखेला असलेला वाढदिवस त्यांच्या आप्त मित्रमंडळींनी शुभेच्छा आणि पुष्पगुच्छ देत त्यांच्या घरीच साधेपणाने साजरा केला. यावेळी विविध पक्षातील नेत्यांनी त्यांच्या घरीच भेट घेतली. कुठल्याही राजकीय पक्षात नसताना सुद्धा सगळ्या राजकीय पक्षातील नेते मंडळींशी त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत. राजस्थानी प्रगती मंडळाचे ते सध्या अध्यक्ष आहेत. त्यांचे समाजातील सेवाभावी काम सुद्धा लाख मोलाचे आहे. विविध वृद्धाश्रम, येऊर येथील अनाथाश्रम, माँ निकेतन येथील मुलांचे आश्रम अशा अनेक व संस्थांना ते भरघोस मदत करत असतात. त्यांच्याकडे मदत मागण्यासाठी आलेली कुठलीही व्यक्ती खाली हाताने जात नाही. अडल्या नडल्यांना मदत करणे, दुःखितांचे अश्रू पुसणे, अडचणीत सापडलेल्या व्यक्तींच्या मदतीला धावून जाणे हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे. आतापर्यंत त्यांनी 200च्या वर मुलींची लग्न लावून दिली आहेत. गरीब मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी आतापर्यंत बरीच मदत केली आहे. वंचितांसाठी त्यांचा मदतीचा ओघ सतत सुरूच असतो. अशा या समाजसेवक राकेश मोदी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
माझी हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे की असेच माझं लोकांचं प्रेम मला भेटत राहावं आणि माझ्याकडून लोकांसाठी, गोरगरिबांसाठी, जरूरतमंद लोकांसाठी चांगलं काम घडत राहावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मी राजस्थान प्रगती मंडळ ठाण्यातली राजस्थान समाजातली सगळ्यात जुनी संस्था आहे. त्याचा मी सर्व कमी वयात मी अध्यक्ष झालेलो आहे. पण समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना माझ्या मनात नेहमी एकच भावना राहिलेली आहे की सर्वात मोठं धर्म जे आहे ती इन्सानियत आहे. इन्सानियत के नाते जे काही लोक माझ्याकडे कुठलेही काम घेऊन येतात किंवा कुठल्याही गरीब माझ्याकडे कुठली मदतीसाठी येतो किंवा कुठली मुलीचा वडील त्याच्याकडे मुलीच्या अभ्यासासाठी किंवा लग्नासाठी किंवा चांगल्या कामासाठी येतो, तर मी माझ्या समाजाच्या माध्यमातून, माझ्या व्यक्तिगत माध्यमातून माझी त्यांच्याबद्दल सेवा चालू असते. असे मोजले तर नाही आहेत, पण माझ्याकडे कोणी आलं आणि सांगितलं की बाबा देवानी मला 2 मुलं दिली आहेत, मला मुलगी नाही आहे, तर माझी नेहमी एक इच्छा असते की कुठल्याही मुलीसाठी मला काय करावं लागलं ते मी नेहमी करेन. तर माझ्याकडे कधीही कोणी आलं, ते उत्तर भारतीय समाजातलं असेल, राजस्थानी समाजातलं असेल किंवा हिंदू असेल, मुस्लिम असेल, कोणीही येऊन सांगितलं की माझ्या मुलीच्या लग्नाला मदत हवी आहे किंवा त्याच्या शिक्षणासाठी मला मदत हवी आहे, तर मी माझ्या परीने आणि जर माझ्या परीच्या पलीकडे असेल तर समाजातल्या बाकीच्या लोकांकडून मदत घेऊन मी ते कार्य करत असतो.
सर,
कसं आहे, सुरुवातीपासून व्यापारी वर्गांशी जोडलेलं आहे मी. आमच्या समाजात देणारे भरपूर आहेत, फक्त हात पसरून मागणारा कोणी पाहिजे. तर अशा वेळेला मी प्रयत्न करतो की कुठल्याही बालक आश्रम असेल, अनाथ आश्रम असेल किंवा वृद्धाश्रम असेल तिथे किंवा एखादी गौशाला असेल, तिथे कुठल्या प्रकारची मदत लागत असेल ते मी समाजाच्या लोकांना आवाहन करतो, त्यांच्याकडून मदत मागतो. आमच्याकडे एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुपच्या मार्फत किंवा माझ्याकडे जो नेटवर्क डाटा आहे त्याच्याकडून मी लोकांना आवाहन करतो आणि देवाच्या कृपेने एक 2 तासाच्या आत जेवढी रक्कम आम्हाला लागते तेवढी रक्कम जमा होऊन जाते. नंतर आम्हाला सांगावं लागतं की बस झालं, या उपक्रमासाठी जेवढी गरज आहे तेवढी मदत झालेली आहे, आता तुम्ही स्टॉप करा. तर आजपर्यंत कुठलेही उपक्रम मी हातात घेतलेले आहे तर देवाच्या कृपेने ते पूर्ण झालं आहे. कसं आहे की आज ठाणे शहरचे प्रत्येक झोपडपट्टी माझ्या आणि झोपडपट्टीचे कुमार गांधीनगर, सुभाषनगर, हजुरी, नलपाडा आणि या स्लममध्ये मी सुरुवातीपासून राहिलेलो आहे, वावरलो आहे, त्यांच्यामध्ये वाढलो आहे आणि स्लम रिडेव्हलपमेंटचं काम असल्यामुळे लोकांशी संबंध आहे, त्यांच्याबरोबर राहिलो आहे, त्यांच्या सुखादुःखात राहिलेलो आहे. तर ह्या सगळ्या लोकांशी संबंध असल्यामुळे ठाण्यातल्या कमीत कमी 30 ते 35 हजार स्लमधारकांमध्ये माझा संपर्क असल्यामुळे सुरुवातीमध्ये त्याच्यापर्यंत राहिलेलो, त्याच्यामुळे राजकारण्यांशी माझे संबंध आलेत आणि मी आजपर्यंत कुठल्याही पक्षाची एक सिंगल पक्षाची हे नाही राहिले, कुठल्या पक्षाचं पद घेतलं नाही आहे, कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही आहे. सामाजिक भावनेने काम करत असल्यामुळे प्रत्येक स्लम, प्रत्येक प्रभागातली आणि प्रत्येक समाजातली लोकं माझ्याबरोबर जोडलेले आहेत, त्याच्यामुळे हे राजकारण्यांशी माझे चांगले संबंध राहिलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे. आमचा सगळ्यांचा प्रवास एका वेळेला सुरुवात झालेला आहे. एकनाथ शिंदे साहेब आमच्यासाठी वडीलधारी मोठ्या भावासारखे राहिलेले आहे, त्यांचं एक प्रेम आहे. निरंजनजी डावखरेजी, प्रताप सरनाईकजी आणि बाकीचे जेवढेही ठाण्याचे जे ते सगळं आमचं पुन्हा जुना ग्रुप राहिलेला आहे आणि सुरुवातीपासून गेल्या 25 वर्षापासून मी सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळे ह्या लोकांचे चांगले संबंध आहेत. प्रत्येक वर्षीप्रमाणे 30 मार्चला आम्ही राजस्थानी दिवस साजरा करतोय. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेजी, महाराष्ट्राचे राज्यपाल प्लस राजस्थानचे मुख्यमंत्री आणि दिल्लीची मुख्यमंत्री हे सगळे या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असणार आहे आणि त्यांनी सर्वांनी होकार दिलेला आहे. जोरात थाटामाटात यंदा 30 मार्चला आम्ही राजस्थान दिवस साजरा करणार आहोत. जेवढे आपलं देश तसं पण बघितलं तर भारत देश हा फेस्टिवल कंट्री बोलला जातो. 365 दिवसातले 200 दिवस आपल्या भारतात कुठले ना कुठले सण होतो. त्या मानाने छठ पूजा असो किंवा राजस्थानी दिवस असो, दिवाळी असो, गोविंदा असो, जर छठ पूजानी आपला एक महत्त्व घेतलं तर चांगली गोष्ट आहे. त्या मानाने हिंदी समाजातली परप्रांतीय महिला एकत्र येऊन आपल्या कुंकूच्या मोठ्या विजयासाठी किंवा त्यांच्या आयुष्यासाठी ती कामना करते, सूरजदेवची पूजा करते आणि त्या मानाने आज कमीत कमी ठाण्यात 30,000 हिंदीभाषी महिला एकत्र येऊन वेगवेगळ्या तलावावरती ही छठ पूजा साजरी होते. तर एक चांगला उपक्रमचे एकत्र लोक येतात, सण साजरा करतात, त्याच्याने एक चांगली सामाजिक भावना तयार होते.
राजस्थान
शहरातली आणि ठाणे जिल्ह्यातील 36 कोम राजस्थानी समाजातले 36 कोमचे, त्याच्यामध्ये राजपूत झाले, सिरवी झाले, अग्रवाल झाले, महेश्वरी झाले, ब्राह्मण झाले, ठाकूर झाले, राजपूत झाले, असे वेगवेगळ्या 36 कोममधले राजस्थानी समाजातले सगळे व्यक्ती येतील. त्याचबरोबर आपल्या ठाण्यातली जनता पण त्याला उपस्थित राहणार आहे.
राकेशजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. तर संपर्क खूप आहे. त्यांचा जन्मच ठाण्यात झालेला आहे. ठाण्यातले सगळेच लोक त्यांना ओळखतात. समाजकार्य खूप चांगलं आहे. ते लोकांच्या मदतीसाठी नेहमी धावत राहतात आणि असंच सगळेजण त्यांना खूप प्रेम करतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळे त्यांना खूप सारे शुभेच्छा आणि आशीर्वाद द्या. Thank you.